राजू खरेंची कुरुलमध्ये फटकेबाजी. संत सावता महाराज व गणेश मंदिर भूमिपूजन सोहळ्यात निधीचा वर्षाव. हे चित्र आज कुरुलमध्ये पाहावयाला मिळाले. भक्तीचा जागर. आमदार राजाभाऊ खरेंच्या हस्ते कुरुलमध्ये मंदिर भूमिपूजन. नूतन नगराध्यक्षा सिद्धी वस्से व आमदारांचा ग्रामस्थांतर्फे भव्य सत्कार. कुरुल नगरी आज भक्ती आणि उत्साहाने न्हावून निघाली. निमित्त होते संत शिरोमणी सावता महाराज आणि श्री गणेश मंदिराचा भव्य भूमिपूजन सोहळा. मोहोळचे लोकप्रिय आमदार राजाभाऊ खरे यांचे कुरुलमध्ये आगमन होताच ग्रामस्थांनी त्यांचे जंगी आणि अभूतपूर्व स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात अत्यंत मंगलमय वातावरणात झाली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला आमदार राजाभाऊ खरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर मंत्रोच्चाराच्या घोषात संत शिरोमणी सावता महाराज आणि श्री गणेश मंदिराचे भूमिपूजन आमदार राजाभाऊ खरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी कुरुल नगरीतील वातावरण सावता महाराज की जयच्या घोषणांनी दुमदुमून गेले होते. यानंतर मंत्रोच्चाराच्या घोषात संत शिरोमणी सावता महाराज आणि श्री गणेश मंदिराचे भूमिपूजन आमदार राजाभाऊ खरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी कुरुल नगरीतील वातावरण सावता महाराज की जयच्या घोषणांनी दुमदुमून गेले होते. स्त्री शक्तीचा सन्मान करत MOHOL नगर परिषदेचे नूतन नगराध्यक्षा कुमार सिद्धी वस्त्रे यांचाही कुरुलमधील महिलांच्या वतीने शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून गौरव करण्यात आला. या जंगी सत्काराला आणि प्रेमाला उत्तर देताना आमदार राजाभाऊ खरे नेमके काय म्हणाले, त्यांनी कुरुलच्या विकासासाठी आणि मंदिर सभामंडपासाठी कोणती मोठी घोषणा केली, पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
वार्डामधून सुद्धा मला नानांनी सांगितलं 25% 75% झालं, म्हणजे माळी समाजाने 75% मतदान मला केलं. कुरुलकरांनी सुद्धा सिंहाचा वाटा उचलला आणि तब्बल 31,000 मतानं माझ्यासारखा एक टांगेवाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेला निवडून दिला. त्याबद्दल मी आपल्या कुरुलकरांचं याच आयुष्यात नाही तर 7 जन्मात सुद्धा तुमचे उपकार कधी विसरू शकणार नाही, एवढं प्रेम मला हे कुरुलनं दिलं, MOHOL तालुक्यानं दिलं. नानांनी एक मागणी केली, माळी समाज सुद्धा भेटायला ज्यावेळेला आला गोपाळपूरला, भाऊ आले होते, आपण आला होता, नाना आला होता. संत सावतामाळी व गणेश मंदिर या सभामंडपासाठी माझ्या आमदार फंडातून 10 लाख रुपयाचा निधी दिला असं मी जाहीर करतो.
नाना, आपण सुचवल्याप्रमाणे आपलं इथं कुलदैवत आहे अंबाबाईचं मंदिर, बरोबर?
हा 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 हा.
हा, त्या अंबाबाई मंदिराच्या सभामंडपासाठी माझ्या आमदार फंडातून 10 लाख रुपयाचा निधी आपल्याला दिला असं सगळ्याच्या साक्षीने जाहीर करतो. नाना, डीपी मागितलाय तो तर ताबडतोब देतो. इतक्या वेळा भेटला पण मला डीपीचं कधी बोलला नाही, नुकता तडका मारतोय.